साम्राज्य सामान्यांचा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराचे मंदिर हे तीर्थक्षेत्र विकास क्षेत्राखाली आणून धार्मिक पर्यटन होण्यासाठी शासन दरबारी प्राधान्याने प्रयत्न करणार अक्षय महाराज भोसले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्ती शक्ती संवाद दौरा प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले हे करत आहेत माध्यमातून हिंदुत्वासाठी आणि धर्मगुरूसाठी मंदिराचे विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले बहुमूल्य कार्य धार्मिक क्षेत्रातील लोकांच्या समस्या जाणून घेणार आहेत मुख्यमंत्र्याचे अतिशय निकटवर्तीय अशी त्यांची ओळख आहे अनेक धार्मिक आंदोलन आणि उपोषण यात त्यांनी मध्यस्थी केली आहे पंढरपूरच्या वारीच्या काळात देखील काही महत्त्वपूर्ण सुविधा मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांना नव्याने पुरवण्यात आल्या त्यात अक्षय भोसले यांचा मोठा वाटा आहे दरम्यान मंगळवारी सोलापूर शहर जिल्ह्याच्या धार्मिक स्थळाच्या भेटीदरम्यान ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धारामेश्वर मंदिर परिसराची पाहणी आणि श्री शिवयोगी सिद्धारामेश्वरची महाआरती त्यांच्या हस्ते संपन्न झाली यावेळी श्री सद्गुरू बसवारुड महास्वामीजी मठ ट्रस्टचे मठाधिपती श्री शिवपुत्र आप्पाजी ॲडव्होकेट संतोष होसमनी सिद्धाराम चाकोते नूतन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य मनीष काळजे सचिन शिवशक्ती आदीची उपस्थिती होती यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काळ्यादे यांनी अक्षय महाराज भोसले यांचा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराची प्रतिमा देऊन सन्मानित केले पुढच्या ग्रामदेवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर हे तीर्थक्षेत्र विकास क्षेत्राखाली येऊन धार्मिक पर्यटन स्थळ व्हावे यासाठी शासन दरबारी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नशील राहून हे काम आपण प्राधान्याने करू अशी गावी यावेळी अक्षय महाराज भोसले यांनी दिलं दरम्यान मंगळवारी अक्षय महाराज भोसले यांनी जिल्हाधिकारी यांच्यासह सोलापूर शहरातील विविध मंदिराची पाहणी करून दर्शन घेतले राज्यातील छत्तीस जिल्ह्याचा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्ती शक्ती संवाद दौरा यात्रेदरम्यान करणार असल्याचे हे यावेळी प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले म्हणाले शहरांची सुरुवात करून करायची आमच्याकरता म्हणजे आदर्श आहेत आजोबा अपाजी अपाइजी म्हणजे खूप महापुरुष पाहत खूप माणसं माणसांसाठी दिसतात सत्यकाकडे पूर्णतः जितलेली असते आपलं सोलापुरात एक मोठं म्हणजे आपाजी स्वतः बाप्पाजीकडे नेहमीच नसतं बापाजी सांगायचे की तुम्ही आमच्या मठात जावा मंदिराला दिलं पाहिजे त्याच्या माधमाचा योग चांगला आहे की आमची आज सुरुवात मात्र भारताच्या आशीर्वाद सुरू झाली त्यामुळे ही आता झालेली सुरुवात आहे आता पुढच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये याच भगवंताच्या आशीर्वादाने आमची यात्रा यशस्वी होईल हा आम्हाला पूर्णतः विश्वास वाटतो आणि या प्रमाणात मुख्य वेद लिघार समज तर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आपली इतकी मोठी यात्रा असते म्हणजे आमच्याकडे आकर्षण असं केंद्रीय <laughs> आपल्या समाजाच्या अनुषंगाने असेल किंवा धर्माच्या अनुषंगाने असेल जे जे काही कुठे समस्या वाढतात किंवा एखाद्या आपण एवढं मोठं मंदिरं बांधतात शेवटी आपण सगळी मंडळी प्रभूच्याकृत सक्षम आहातच आपल्या कुठला हात पसरायला लागत नाही पण शासन म्हणतो की आमचं कर्तव्य की आम्हाला काही कुठेतरी हातभार लावला पाहिजे सुदैवानं जिल्ह्याच्या बाजूला विषय तीर्थक्षेत्र विकास आपलं मंदिर खूप <laughs> दुरात कारण की त्याच्या प्रतिष्ठेचा दर्जा मला वाटतं की तो आपला पाहिजे त्याचं कारण सांगतो जर आपली पब्लिक विकत चांगली तरी सुद्धा तीर्थक्षेत्र विकास दर्जा मिळाल्यानंतर त्या तीर्थक्षेत्राच्या आसपासचे सगळे रस्ते विकत होत जातात तिथं गार्डनिंग असेल तिथे स्वच्छता असेल ते सगळे शासनाकडनं पाहिलं जातं दुसरा गोष्ट की तीर्थक्षेत्र विकास का म्हणायचं आपण शासनात गेलं पाहिजे आपण मोठी तीर्थयात्रा असेल शासन त्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये पन्नास लाख एक कोटी दोन कोटी म्हणजे सर्वसामान्यांवरती न भारणा करता शासन स्वतःला सक्रिय होते आम्हाला सुद्धा सेवा करण्याची काहीतरी संधी मिळाली त्या अनुषंगाने करावा आपण जर तो प्रस्ताव सादर केला शासनाकडे त्याचा पाठपुरावाची जबाबदारी पालकमंत्री आता सध्या अगरणी दादा आहे दादा हे शिष्य आहेत त्यांना म्हणतात मानतात अप्पाजींना तर आपल्याकडे तर सध्या म्हणे ना मराठीमध्ये चारही पाचवी सगळी पाच बोट आपली ही पाचवी बोट आपली आपल्या मंदिराच्या विकासाकरता जे काही करत आहेत त्याकरता मुख्यमंत्री मध्ये बद्धा आपण फक्त आज्ञा करावी आणि सेवेच्या संधी द्यावी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद